नाही.
घेऊन जाऊ ना, तुझ्या दादा आहे ना.
नाही.
हो,
माझ्या
तुला जेवण घालायचे. शिवाय थोडा आवाज कमी कर, याच्यामध्ये आवाज येतोय.
माझे पप्पा कंगोनीत गेले.
काय
माझे पप्पा येईल आता.
तुझे पप्पा येतील आता? त्यानंतर ब्लॉग
कंटिन्यू करा.
आलोच मी जाऊन.
बाजी मी जाऊन.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटताय ते नक्की कमेंट करत जा. कधी काही चुकलं असेल तेही नक्की सांगत जा, किंवा काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर तीही नक्की सांगत जा. काही रिपिटेशन होत असेल तेही सांगत जा. प्लीज तुम्ही आम्हाला कमेंट करत जा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की माझे ब्लॉग कसे चालू आहेत, चांगले चालत आहेत की खराब होत आहेत का, तुम्ही बोर होत आहेत का एंटरटेनमेंट होत आहे, काय आहे काय नाही, मला सगळं नीट सांगत जा. चला तर मग आज करूया ब्लॉगला सुरुवात. घड्याळात बघू शकताय वाजलेत सव्वा दहा, म्हणजे आता माझा टाईम होत आला आहे स्वयंपाकाचा. कारण पहिले माझा स्वयंपाक उशिरा व्हायचा, पण आता परमला मला साडे अकराला जेवू घालावं लागतं पावणे बारापर्यंत, त्यामुळे मी आता दहालाच स्वयंपाकाला लागते. आणि तुम्हाला विचार पडला असेल की माझा परम कुठे, आज परम कसं काय नाही आहे नमस्कार बोलायला, तर टेन्शन घेऊ नका, तो तुम्हाला नमस्कार नक्की बोलेल. आ, झालं काय हे बघा, मी मागचं बेडरूमचा दरवाजा लावून घेतला आहे, कारण मी ब्लॉग स्टार्टिंग केलं आहे आणि मी परमला आत्ताच साडेनऊ पावणे दहाला झोपवलं आहे, कारण त्याची दिवसभर स्कूल असते साडेपाचपर्यंत, तर त्याला दुपारी असं थकल्यासारखं नको व्हायला. आणि मेन म्हणजे दुपारची त्याला झोपायची सवय असल्यामुळे आणि थकून जातो तो जर दुपारी झोपला नाही तर. त्यामुळे मी त्याला आता तसं रुटीन लावले की साडेनऊला झोपवायचं, साडे अकरा पावणे बारापर्यंत झोपला की त्याला मी उठवते पावणे बाराला. त्यानंतर जेवण वगैरे करतो, थोडा खेळतो आणि मग मी त्याला एक वाजता स्कूलला नेहमी सोडायला जाते. तर आता सध्या त्याचं रुटीन मी असं लावलेलं आहे. जर तुम्हाला ब्लॉग पाहिजे असेल की ज्यांचं कोणाचं लहान बाळ आहे की रुटीन कसं असावं लहान मुलांचं, तर कमेंट करा, मी नक्की त्याच्यावर ब्लॉग बनवेल. आणि अजून जर लहान मुलांबद्दल काही माहिती हवी असेल तर तीही कमेंट करा, त्याच्यावरही मी ब्लॉग करेल. आता चला मी तुम्हाला सांगते की मी काय काय करते. आता मी इकडे लावला आहे कुकर, त्यात टाकले बटाटे. आता शिट्ट्यांच्या आवाजाने परम उठायला नको म्हणून मी बेडरूमचा दरवाजा लावून घेतलेला आहे. आता बटाटे याच्यासाठी की शिवायला सॉरी परमला बटाट्याची भाजी आणि पोळी देणार आहे मी आज टिफिनला. आणि मा माझा भाजीपाला संपला आहे, भाजीपाला आणूनच झालेला नाही आहे, त्यामुळे मी म्हटलं चला आता उकडलेल्या बटाट्याची भाजी आहोंसाठी करून घ्यावी, म्हणून मी आता बटाटे लावलेले आहे. आणि बघू आता कसं कसं होतंय, काय काय होतंय. आणि प्लीज मला कमेंट करा की मी ब्लॉग कशावर बनवू, तुम्हाला कशावर ब्लॉग बघायला आवडतील तेही नक्की सांगा. आणि हा जो मागे फोटो आहे ना तो माझ्या परमच्या फर्स्ट मंथपासूनच्या बड्डेपर्यंतचे फोटो आहे. जर तुम्हाला तसे बघायचे असतील परम लहानपणी कसा होता काय, तर तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि इकडचा फोटो आहे माझा शिवायचा, लहानपणापासूनचे आतापर्यंतचे. तर चला आता बडबड बंद करते. ॲक्च्युली आत्ताच ब्लॉग एडिट केला मी आता पोस्टिंग करण्यासाठी, तर तेव्हा मला आठवण आली की मी रोज उशिरा ब्लॉग स्टार्ट करते आणि मी नेहमी म्हणते की मी ब्लॉग लवकर बन स्टार्ट करेल, पण मला उशीर होऊन जातोय, म्हणून मी पहिले आज ब्लॉग स्टार्ट केला आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर चला आता मी पटापट आवरते. परम उठला का त्याला घेते व्हिडिओमध्ये. चला मग भेटूया थोड्याच वेळात.
नमस्कार, तुमच्या जगत आहे.
आज आपलं स्वागत खूप लवकर झालंय. तू झोपवला होता.
बबिता गो, बबिता गो.
त्यांना माहिती रे आपला पॉपी त्रास देतो असं. मला एक त्यांना विचार, तुम्ही कशा आहात?
मला आज सुट्टी आहे.
तुला सुट्टी नाही हाय, तुला स्कूलला जायचे हाय, समजलं का?
पाच वर्ष.
आणि आज ब्लॉग खूप लवकर स्टार्ट झालाय, त्याच्यामुळे तू आता काही नमस्कार करू नको. त्यांना बोल मी चाललोय फुल डे स्कूलला
स्कूल स्कूलला चाललो.
आणि मी आता रडत नाही, मी छान छान स्कूल करतो.
लढत नाही. त्यांचे स्कूल करतो.
चला मग मी जातो स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये.
चला आता परम झालाय रेडी, आणि रेडी करतानाचा व्हिडिओ मी घेतला नाही कारण खूप सारी धावपळ होऊन जाते माझी. बघून घ्या आता सुद्धा साडेबारा वाजून गेलेले आहे आणि शार्प एकला मला त्याला स्कूलमध्ये सोडावंच लागतं, नाही तर गेट बंद होऊन जातं. तर चला आता जाते मी परमला घेऊन. पुन्हा आले की पुन्हा जेवण करेल, जेवण करून थोडंफार आवरायचं आणि लगेच जायचं शिवायला घ्यायला. चल त्यांना सांग परम, मी आता तुम्हाला संध्याकाळी भेटतो. काय शोधतोय तू?
काय
तुझं I card इकडे ना बबडी, त्याला किती आठवण आहे आय कार्डची. I card नसलं तर टीचर घेत नाही ना. टीचर काय म्हणता? I card कुठे?
आमच्या हातात आहे.
त्यांना असं सांग, मी तुम्हाला भेटतो आता संध्याकाळी,
ईशान वाटतो तुम्हाला.
मी चाललो आता.
मी चलो आता.
तर ब्लॉक त्यांना विचार ब्लॉक
आ कंटिन्यू करा.
आलोच मी जाऊन.
बाजी मी
हे बघा, आता आम्ही थांबलोय दादाला घेण्यासाठी. कुठे थांबलोय पमा आपण?
मी आलो स्कूलमधून.
स्कूल मधून आला आणि आता दादाला घेण्यासाठी थांबलाय ना.
हॅलो.
हे बघा, इकडे आहे शिवायची ट्युशन आणि परम बघतोय दादाची वाट. आता परमला घेतलं आणि आलो आम्ही इकडे. आता बघू शिवाय केव्हा येतो खाली. ही कोणाची ट्युशन आहे रे पम्मा?
शिवाजी.
दादाची.
हा.
हे बघा, इकडे गुरुकुल क्लासला आहे तो. तुला बोर होतोय का दादाची वाट बघायला?
नाही.
नाही ना? जाऊ, दादाला सोडून देऊ आपण, घरी जाऊ. दादाला सोडून द्यायचं असंच?
नाही.
घरी नाही न्यायचं दादाला?
नाही.
नाही का? हो,
नाही.
घेऊन जाऊ ना, तुझ्या दादा आहे ना.
नाही.
हो.
नाही.
पगडी नोटंकी पहा परम, बघा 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 बघा, गुरु गुरु गुरु. चला, केव्हा येईल हा शिवाय? किती वेळ झाला आपण वाट बघतोय. छी गंध गंध दोन नको लावू. छी छी छी, ए गंदा. आलो आम्ही घरी. घरी येते वाजले साडेसहा. आता करायचा आहे स्वयंपाक. अवतार पाक कसं होऊन गेला बाहेर आणि काय स्वयंपाक करावं खरंच काही सुचत नाहीये. इकडे बघा, यांचं चाललेलं आहे चहा बिस्किट. काय खाते पमा?
बिस्किट.
चहा बिस्किट खाते. आणि हा पण इकडे शिवाय बोला.
अरे मम्मी ऐक ना, तो आयुष आपला ब्लॉग पाहतो बर का. मी त्याला तो आपल्या स्कूल मधला ग, तो नाही का तुझ्यासोबत तिची मम्मी आली होती, तिला माहिती मी तो रड- रडला होता त्या ब्लॉग मध्ये, त्याला माहिती तो सांगत होता मला.
कोणता आयुष? हा. आणि परम, तुझा कोण फ्रेंड आहे? तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे?
वेदांत.
वेदांत आहे. तुला आवडतो का तो? म्हणजे याच्यावरून कळतंय की आमचे ब्लॉग्स कुठकुठपर्यंत जायला लागलेले का रे शिवाय. चला आता पहिले बघावं लागेल मला अभ्यास. भाऊला काय अभ्यास दिलाय काय नाही, पुन्हा तो अभ्यास घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर करायचा आहे स्वयंपाक. शिवाय स्कूलचे का बरं घेऊन गेला होता बुक ट्युशनला?
स्कूल जवळ लागता.
तर आता पहिले बघ केस कसे उचकले, पहिले केस वगैरे सगळं नीट करते, तयारी नीट करते, मग शिवायचा अभ्यास घेते आणि जेवायचा काय मेनू ठरतो
ए मम्मी, अय मम्मी, अय मम्मी, सॉरी मॅम नव्हती बोलली ते वर्ड लर्न, सॉरी विसरून गेलो.
तो तुमच्यासोबत शेअर करते. आ किती खोटं.
खरं सांग.
आताच आहे ना हा पोरगा काय बोलला मला की स्पेलिंग लर्न करायला लावलेलं आहे. मग या स्पेलिंग लर्न आहेत का तुझ्या?
अगं पण मॅमनी नाही बोलले.
या स्पेलिंग लर्न आहे?
आता मला माझं मज्जा मज्जा मध्ये बोलतो तुला इकडं किल्ल्याला गाय लावलंय.
काय लागलं बघ,
एवढं लक्षात ठेव.
काय लागलं
काय बबडी
काय लागलं?
बघ ना कशी लिहिली त्याने स्पेलिंग. चला आता मला बघू द्या याचा अभ्यास, याच्या स्पेलिंग लर्न घ्यायचे आहे मला पहिले. हा मला आहे ना याच्यावर मला अजिबात भरोसा नाहीये.
अय मम्मी नाही,
हा पहिले काय करतो,
तुला भरोसा नाहीच आहे माझ्यावर, काहीच भरोसा नाही. आणि आता तू तू तिकडे बोल तर मी इकडे बोलेल. काय भरोसा नाही इथं.
पहिले काय करतो मला विचारतो उद्या ट्युशनला कोणता सब्जेक्ट आहे. मग मी बोलली का बरं होमवर्क काय दिलाय, तर म्हणे स्पेलिंग लर्न करायचे आहे. आणि मी आता बोलली की मला बघू दे कोणत्या स्पेलिंग आहे, आता मला म्हणतो की स्पेलिंग लर्नच करायला दिलेलं नाही. म्हणजे आता ह्या मुला मुलाला मी काय समजायचं, खरं का खोटं बरं तुम्हीच सांगा. काही नाही, फक्त थोड्याशा स्पेलिंग लर्न करायच्या आहे तरी त्याला एवढा कंटाळा आहे.
अगं बाई मी खरं बोलते, मॅम नाही बोलली आहे.
मॅथचं काय घेतलं
नाही तर बाय. आणि तू ते बाय ते लास्ट सेकंड बोलली होती ना, हे ते ट्रायंगल होतं.
समज, ट्रायंगल होतं का?
या साईडने ट्रायंगल वाटतं ना ते असं.
मग आपण पाहिलंच नाही ना या साईडने.
हा ते अशा साईडने दुसरं. आणि मॅम कुठे गेला तो मागचा? मॅम हे बोलली रेक्टँगल आहे.
हा का,
नाही काय मग
तो पण तोच आहे. चला आता अभ्यास थोड्या वेळाने अभ्यास घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. ओ बोला.
काय आहे हे? काय आहे?
शेप्स तू पहिले बिस्किट खाऊन घे ना बबडी. त्यांना सांग मी बिस्किट खातो.
बिस्किट खाते,
त्या इकडे बघून बोल ना, मोबाईल कुठे?
बिस्किट खातो. चाय चाय दाखव.
शिवाय दादा, शिवाय दादा बसला नख खात. चला आता याचा अभ्यास घेऊन मग तुम्हाला कळवते की मी आज स्वयंपाकाला काय बनवते.
आमची थार बा, आमची थार बा, आमची थार,
वाव, छान आहे तुमची थार.
आमची मिरची गाडी बा.
हा चल त्यांना सांग ब्लॉग.
कंटिन्यू करा.
फायनली ठरलं की काय बनवायचंय जेवायला. खूप सारा उशीर पण झालेला आणि भाजीपाला पण आणून नाही झालेला. अहो म्हटले मी आणतो, पण त्यांनी काही आणलंच नाही लवकर. मग त्याच्यामुळे आता शेवटी मी इकडे केले मस्त अंडे बॉईल केले. आता आणणार आहेत आहो पाव. मी पुन्हा बनवणार आहे भुर्जी आणि आता इकडे करते खिचडीसाठी रेडी. तुम्ही भुर्जी पाव बनवा आणि तर अजून काहीही बनवा, आम्हाला खिचडी लागतेच. मग त्याच्यामुळे आता खिचडी बनवते आणि अंडा पाव. पमा का करते? पा कसे खेळते बा, एवढा जोरात ओरडतो तू, एवढा एवढी मस्ती तुला. अरे पाहिली दोघांची कशी मस्ती चालू आहे. ए नोटंकी किडा, चल त्यांना सांग आम्ही बनवतो भुर्जी पाव,
ओय ओय.
बुद्धी
तुम्ही ब्लॉग
कुठे निघाला?
कंटिन्यू करू. ए नको ना ओरडू, बघा किती ओरडतो पहा.
बाय
चला चला आता बनवायचंय मला. आता फक्त अंड्याची चटणी बाकी आहे, कारण ती गरमच चांगली लागेल म्हणून. आणि माझ्या परम बघा कशा झोपलाय. तुला जेवण घालायचंय, शिवाय थोडा आवाज कमी कर, याच्यामध्ये आवाज येतोय.
माझे पप्पा कंपनीत गेले.
काय
माझे पप्पा येईल आता.
तुझे पप्पा येतील आता?
हा
किती वाजता येणार आहे पप्पा? आवाज कमी कर म्हंटल. किती वाजता येणार आहे?
वाजता.
नऊ वाजता. काय झालं तुला? शिवायला काय झालं बबडी? शिवायला लागलं होतं. आज काय केलं स्कूलमध्ये?
हॅलो.
नुसता खेळतो का? तोंडात बोट नाही घाललो, गंडे गंडे असता. तर चला मग संपला आजचा दिवस. खूप सारा बिझी असा होता आजचाच नाही, म्हणजे माझा पूर्ण हप्ता असाच पॅक असतो. सॅटर्डे संडे तर मला असं वाटतं ना की दिवसच संपू नये, फक्त आराम करावा.
मला पण तसंच वाटतं.
काय वाटतं तुला?
मला पण असंच वाटतं.
बघ कसा बसलाय बघा तो.
सॅटर्डे सॅटर्डे संडे रोज असा पा- काय मग पाहिजे सॅटर्डे.
आणि हे पाहिजे परम, लोळू नको, झोपायचं नाही, उठ. चल तुला दुधू पोलीच्या काला देऊ का? दुधू पोली खाऊन घेतो. मला तर असं वाटतंय ना हा जास्त वेळ जागाच राहणार नाही अंड्याची चटणी खाईपर्यंत. मला याला ना दूध पोळीचा कालच बनवून खाऊ घालावा लागणार आहे, कारण नऊ वाजत आले आणि परम आता लवकर स्लीप होऊन जातो, कारण दिवसभर तो शाळेत असतो. परम
आता काय करत नाहीये, काय करते?
तर चला मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला सांगा. आज तर एवढं काही नाही, म्हणजे फक्त तुम्हाला दिवसभरातलं थोडंफार शूट करून दाखवलं, थोडा थोडा घेऊन, कारण काही मला ना टाइमच भेटत नाही.
गुडी गुडी होती.
मी जर असा एक्स्ट्राचा ब्लॉग करायचं जर म्हटलं ना की स्पेसिफिक असा ब्लॉग करूया तर टाइमच भेटत नाही शूट करायला. मी शक्यतो उद्या तरी करायचा प्रयत्न करेल, कारण उद्या बहुतेक परमला इडली असेल का रे टिफिनला? उद्या टिफिनला कोणता डे बघते मी, तर मग उद्या करायचा प्रयत्न करते. चला परम त्यांना म्हण आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
करतो.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास पमा व्हिडिओ आवडल्यास आणि कमेंट करा.
लाईक करा.
शी तो पॉपी शिशी करतो तिथं,
बाय.
बाय नाही, कमेंट करा.
कोण करा.
आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर
म्हणजे लाईक केलेले करा.
तर काय करा, काय करा, जोरात बोल ना.
लाईक स्लिप लाईक
तर तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल आणि फर्स्ट टाईम आमचा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय, गुड नाईट.